आमच्याकडे एकशे तीस अणुबॉम्ब आहेत. ते फक्त सजावटीसाठी नाहीयेत. आमचे सगळे मिसाईल्स भारताच्या दिशेने आहेत. जर भारताने कोणतंही धाडसी पाऊल उचललं, तर त्यांना याची किंमत मोजावी लागेल. ही धमकी दिली आहे पाकिस्तानचे रेल्वे मंत्री हनीफ अब्बासी यांनी. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सध्या भारत पास पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण आहे. हल्ल्यानंतर भारतानं सिंधू जल करार स्थगित केला, तर पाकिस्तानानं शिमला करार रद्द करून उत्तर दिलं. दोन्ही देशाच्या सरकारनं आपापल्या सैन्यांना अलर्ट केलंय. सध्या अरबी समुद्रात हालचाली वाढल्या असून गुरुवारी भारताने समुद्रामध्ये मिसाईलची चाचणी केली. दुसरीकडे पाकिस्तानच्या नेव्हीनेही तयारी सुरू केली आहे. या तणावाच्या पार्श्वभूमीवर भा पाकिस्तानच्या मंत्र्यांकडून थेट अणुबॉम्बची धमकी आली आहे. यामुळे हा तणाव आणखीन वाढला. आता पाकिस्तानकडून अशा प्रकारे धमकी येण्याचीही काही पहिली वेळ नाहीये. यापूर्वी भारत पाकिस्तानमध्ये जेव्हा तणाव निर्माण झाला होता, तेव्हा तेव्हा पाकिस्तानकडून अणुबॉम्बची धमकी देण्यात आली होती. संपूर्ण जगात फक्त नऊ असे देश आहेत ज्यांच्याकडे अणुबॉम्ब आहेत. पाकिस्तान हा यापैकी एक आहे. आता प्रश्न असा आहे, ज्या पाकिस्तानची आर्थिक हालत एवढी खराब आहे, जो देश त्याच्या सर्व्हायव्हलसाठी I एफच्या कर्जावर अवलंबून आहे, त्या देशाकडे अणुबॉम्ब आले कसे? पाकिस्तान अण्वस्त्र संपन्न देश म्हणजेच न्यूक्लिअर पॉवर कसा बनला, याची स्टोरी सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, गोष्ट आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तरची. त्या वर्षी भारतानं आपली पहिली न्यूक्लिअर चाचणी केली होती. मिशनचं नाव होतं स्माइलिंग बुद्धा. ही चाचणी यशस्वी झाल्यानंतर भारत एक अण्वस्त्र संपन्न देश बनला. पण भारताने या मिशनची सुरुवात बारा वर्षापूर्वीच केली होती. एकोणीसशे बासष्टमध्ये भारत आणि चीन यांच्या युद्ध झालं होतं. या युद्धामध्ये भारताचा पराभव झाला होता. तेव्हापासून भारतानं होमी भाभा यांच्या नेतृत्वाखाली न्यूक्लिअर बॉम्ब बनवण्याच्या दृष्टीने पावलं उचलायला सुरुवात केली होती. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये भारताला यात यश आलं. हे पाहून पाकिस्तानमध्ये मात्र खळबळ उडाली. भारताने अणुबॉम्ब बनवला, आता आपल्यालाही लवकरात लवकर अणुबॉम्ब बनवावा लागेल, असा निर्धार पाकिस्ताननी केला. तसं पाहिलं तर पाकिस्ताननेही या घटनेच्या दहा वर्षाआधीच अणुबॉम्ब बनवण्याची इच्छा व्यक्त केली होती. एकोणीसशे पासष्टमध्ये जुल्फिकार अली भट्टो पाकिस्तानचे अध्यक्ष होते. त्यावेळचे त्यांचे एक स्टेटमेंट फार प्रसिद्ध आहे. भट्टो म्हणाले होते, जर भारतानं अणुबॉम्ब बनवला तर आम्ही गवत खाऊ, वेळ पडली तर उपाशी राहू, आम्ही आमचा अणुबॉम्ब बनवू. तर आता ती वेळ आली होती. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धानंतर पाकिस्तानाने स्वतःच्या न्यूक्लिअर प्रोग्रामचा स्पीड वाढवला. या युद्धानंतर बांगलादेशची निर्मिती झाली होती. म्हणजेच या युद्धात पाकिस्ताननं आपला जवळजवळ अर्धा भूभाग गमावला होता. पाकिस्तानला अस्तित्वाचा धोका निर्माण झाला होता. या भीतीतूनच पाकिस्ताननं न्यूक्लिअर बॉम्ब बनवण्याची जोरदार तयारी सुरू केली होती. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये भारताने अणुचाचणी केल्यानंतर हॉलंडमध्ये राहणाऱ्या एका पाकिस्तानी शास्त्रज्ञानं भट्टो यांना पत्र लिहिलं. त्याने पाकिस्तानच्या न्यूक्लिअर प्रोग्राममध्ये मदत करण्याची इच्छा व्यक्त केली. या शास्त्रज्ञाचं नाव होतं एकव खान. हेच एक्यू खान पुढे जाऊन पाकिस्तानच्या न्यूक्लिअर प्रोग्रामचे सर्वेसर्वा बनले. या पत्रानंतर भट्टो यांनी खान यांना पाकिस्तानात भेटण्यासाठी बोलवलं. ही भेट डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये झाली. या मीटिंगमध्ये नेमकं काय घडलं याची फारशी माहिती समोर आली नाही, पण इथूनच पाकिस्तानच्या न्यूक्लिअर मोहिमेला सुरुवात झाली. आता पाकिस्ताननं भारताचं अनुकरण करत अणुबॉम्ब बनवण्याचं ठरवलं तर होतं, पण तो बनवायचा कसा हा मोठा प्रश्न होता. त्या काळी भारताने स्वतः फार कमी संसाधनाची मदत घेत अणुबॉम्ब बनवला होता. पाकिस्तानकडे तर भारतापेक्षाही कमी संसाधनं होती. अणुबॉम्ब बनवण्यासाठी अत्यंत कुशल इंजिनियर्स लागतात, शिवाय अणुशास्त्रज्ञ आणि भौतिकशास्त्रज्ञ हवे असतात. पण पाकिस्तानकडे या सगळ्याचीच कमतरता होती. एवढंच काय, तर पाकिस्तानकडे अणुबॉम्ब बनवण्यासाठी ते इन्फ्रास्ट्रक्चर सुद्धा नव्हतं. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये पाकिस्तानचे युकेच्या अटॉमिक एनर्जी एजन्सीसोबत असलेले संबंध मोडले होते. त्यानंतर पाकिस्तानच्या अटॉमिक एनर्जी एजन्सीसने बेल्जियमच्या एका कंपनीशी करार केला. या कंपनीसोबत मिळून पाकिस्तानने आपल्या देशात गुप्तपणे पायलट स्केल रिप्रोसेसिंग प्लॉट उभा करायला सुरुवात केली. आज प्लॉट हा पुढे जाऊन पिन्स्टेक अर्थातच Pakistan Institute of Nuclear Science and Technology म्हणून ओळखला गेला. या रिप्रोसेसिंग प्लांटमुळे पाकिस्तानला प्लुटोनियम मिळवता आलं असतं. हा धातू वजनाने जड असलेल्या युरेनियमपेक्षा हलक्या वजनाचा न्यूक्लिअर डिव्हाइस बनवण्यासाठी वापरला जातो. असं असलं तरी हा प्लॉट एवढा मोठा नव्हता ज्या ज्याद्वारे एका पूर्ण देशाचा न्यूक्लिअर प्रोग्राम चालवला जाईल. या काळात पाकिस्ताननं मोठा रिप्रोसेसिंग प्लॉट बनवण्यासाठी फ्रान्सशी वाटाघाटी करायला सुरुवात केली, पण फ्रान्स सोबतची ही चर्चा अत्यंत मंदगतीने सुरू होती. शिवाय पाकिस्तान अणुऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष मुनीर अहमद खान यांची मूळ कल्पना पाकिस्तानने भारताप्रमाणे स्वतःच न्यूक्लिअर इन्फ्रास्ट्रक्चर बनवलं अशी कल्पना होती. पण पाकिस्तानला लवकरच आपण हे उद्दिष्ट पूर्ण करून कर करू शकणार नाही हे लक्षात आलं. शिवाय पाकिस्तानच्या हे सुद्धा लक्षात आलं की त्यांनी फ्रेंचांनी पुरवलेल्या प्लॉटमधून प्लुटोनियम मिळवून अणुबॉम्ब बनवला तरी यासाठी आवश्यक असलेले इतर विकसित घटक ते करू शकणार नाही. तेव्हा पाकिस्ताननं अणुबॉम्ब बनवण्यासाठी शॉर्टकट वापरण्याचा निर्णय घेतला. शॉर्टकट होता, पण शक्य आहे तेवढी चोरी करण्याचा शास्त्रज्ञ ए क्यू खान यांनी एकोणीसशे शहात्तरमध्ये पाकिस्तानमध्ये परतले. त्यावेळी ते प्रचंड फेमस होते. ते डच कंपनीमधली त्यांची नोकरी सोडून पा पाकिस्तानच्या न्यूक्लिअर प्रोग्राममध्ये सामील झाले होते. त्यामुळे त्यांचं नाव जगभरात पोहोचलं होतं. याच एक्यू खान यांनी चोरीचा मार्ग निवडला. समोर आलेल्या माहितीनुसार खान यांनी युरोको नावाच्या एका कंपनीकडून प्लांटची ब्लूप्रिंट चोरली. त्यांनी कसं केलं, त्यांनी ही ब्लूप्रिंट कुठून मिळवली याची फारशी माहिती नाहीये. पण याचा वापर करून त्यांनी एक सेंट्रीफ्यूज बांधण्याची योजना आखली होती. एकोणीसशे शहात्तरमध्ये पाकिस्तानने आठ अणुऊर्जा प्रकल्प बांधण्याची योजना जाहीर केली होती. अशी योजना आहे ही अशी योजना आहे जी सध्या राबवण्याचा प्रयत्न इराणकडून सुरू आहे. पण हे सगळं घडत असतानाच पाकिस्ताननं आपला रिप्रोसेसिंग प्लांट बंद करावा यासाठी अमेरिकेकडून पाकिस्तानवर दबाव आणला जात होता. त्यावेळी कॅनडा पाकिस्तानच्या कराचीतल्या अणुभट्टीचा सप्लायर होता. पाकिस्ताननं आपला न्यूक्लिअर रिप्रोसेसिंग प्लांट बंद करावा यासाठी अमेरिकेने कॅनडाच्या माध्यमातून पाकिस्तानवर दबाव आणायला सुरुवात केली. हे सगळं असूनही फ्रान्स आणि पाकिस्ताननं मार्च एकोणीसशे शहात्तरमध्ये न्यूक्लिअर प्रो रिप्रोसेसिंगचा करार केला. त्याच वर्षी ऑगस्टमध्ये अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री हेनरी किसिंजर यांनी पाकिस्तानला भेट दिली. जर पाकिस्तानने त्यांचा रिप्रोसेसिंग प्रकल्प रद्द करण्यास होकार दिला तर त्या बदल्यात अमेरिकेने त्यांना ए सेवन अटॅक एअरक्राफ्ट विकण्याची ऑफर दिली. डिसेंबर एकोणीसशे शहात्तरमध्ये फ्रेंच सरकारने हा दबाव कमी करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी घोषणा केली की जर हा एक प्रकल्प सुरू झाला तर भविष्यात ते आणखी न्यूक्लिअर रिप्रोसेसिंग प्लॉटला पुरवठा करणार नाहीत. पण एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये पाकिस्तानमध्ये मोठा बदल घडून आला. आर्मी जनरल रिझार हक यांनी बंड केलं. या सरकारी बंडामुळे पाकिस्तानवर बाकीच्या देशाकडून अनेक निर्बंध लादण्यात आली आणि देशाची लष्करी मदत थांबवण्यात आली. अशा प्रकारे हा पाकिस्तानचा त्यांचा न्यूक्लिअर प्रोग्रामचा शेवटचा आहे. असं बोललं गेलं की ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये अमेरिकेच्या वाढत्या दबावामुळे फ्रान्सला पाकिस्तानसोबतचा आपला अणुकरार रद्द करावा लागला. त्याचवेळी पाकिस्ताननं सोबत त्या अणुकराराचे मोठे समर्थक असलेले फ्रान्सचे पंतप्रधान जॅक शिराक हे देखील आपल्या पदावरून पायउतार झाले होते. ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये फ्रेंचांनी पाकिस्तानसोबतच्या करारातून माघार घेतली आणि या रिप्रोसेसिंग प्र स्टोरीचा शेवट झाला. पण इथं पुन्हा एकदा एक्यू खान पाकिस्तानच्या मदतीला आले. खान यांनी आधीच युरोपातून ब्लूप्रिंट चोरून आणल्या होत्या. त्या आता त्यांच्या चोरीच्या साहित्याचा वापर करायला इच्छुक होते. फ्रान्सनं अणुकरारातून माघार घेतली होती, पण तरी पाकिस्तान एक्यू खान यांनी चोरून आणलेल्या तंत्रज्ञानामुळे आपली अणुवस्त्र विकसित करू लागला. पाकिस्तानकडे एकोणीसशे सत्त्याऐंशी पर्यंत अणुबॉम्ब बनवण्यासाठीचं कच्चं साहित्य तयार झालं होतं. हे खान यांच्या नेतृत्वात बनलं होतं. फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पाकिस्तानच्या परराष्ट्र सचिवांनी जाहीर केलं की पाकिस्ताननं कमीत कमी एक अणुबॉम्ब तयार करण्याची क्षमता प्राप्त केली आहे. त्यावेळी पंतप्रधान नवाज शरीफ यांनी स्वतः घोषणा केली की आता पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे. त्यांनी ही घोषणा पाकव्याप्त काश्मीरमधल्या मुझफ्फराबाद इथे केली होती.
त्यांनी हे भारताला रिझवण्यासाठी केलं होतं. दुसरीकडे अमेरिकेने पाकिस्तानवर त्यांचा न्यूक्लिअर प्रोग्राम मागे घेण्यासाठी दबाव आणणं सुरूच ठेवलं होतं. पण अमेरिकेला यात फारसं यश आलं नाही. अमेरिकेने त्यांच्या अडोतीस एफ सहा विमानांची ऑफर पाकिस्तानला दिली, पण पाकिस्ताननं तीही मान्य केली नाही. अठ्ठावीस आणि तीस मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला पाकिस्ताननं बलोचिस्तानच्या चगाई इथं सहा न्यूक्लिअर टेस्ट केल्या. त्या त्या महिन्याच्या सुरुवातीला भारताने केलेल्या न्यूक्लिअर टेस्टला पाकिस्तानकडून देण्यात आलेलं उत्तर होतं. चगाई वन आणि चगाई टू असेही त्या न्यूक्लिअर टेस्टचे कोड नेम होते. यासह पाकिस्तान उघडपणे न्यूक्लिअर टेस्ट करणारा जगातला फक्त सातवा देश बनला. या न्यूक्लिअर टेस्टमुळे पाकिस्तानवर अनेक आंतरराष्ट्रीय निर्बंध लादले गेले. पाकिस्ताननं त्याला न जुमानता स्वतः न्यूक्लिअर स्टेज बनवलं. आज पाकिस्तान हा अणुबॉम्ब असलेला जगातला एकमेव मुस्लिम देश आहे. ते त्यामुळेच की पाकिस्तानशिवाय सध्या जगात फक्त आठ देश असे आहेत की ज्यांच्याकडे सध्या अणुबॉम्ब आहेत. ते देश म्हणजे अमेरिका, रशिया, चीन, फ्रान्स, युनायटेड किंगडम, भारत, उत्तर कोरिया, इस्रायल इस्रायल एवढे हे सात देश आहेत. स्टॉकहोम इंटरनॅशनल पीस रिसर्च इन्स्टिट्यूटच्या अंदाजानुसार पाकिस्तानकडे सध्या एकशे सत्तर न्यूक्लिअर वेपन्स असण्याची शक्यता आहे. तर फेडरेशन ऑफ अमेरिकन सायंटिस्ट आणि bulletin of the atomic scientist यांच्या मते ही संख्या एकशे पासष्ट ते एकशे सत्तरच्या आसपास आहे. या अंदाजानुसार दोन हजार पंचवीस संपेपर्यंत भारत पाकिस्तानच्या एकूण न्यूक्लिअर वेपन्सची संख्या दोनशे ते अडीचशेपर्यंत वाढू शकते. पाकिस्तानने त्यांच्याकडे किती न्यूक्लिअर वेपन्स आहे याचा कधीही खुलासा केलेला नाही आहे. हे सगळे आकडे आहेत open source data satellite images fissile material प्रोग्रामच्या अंदाजानुसार आधारित. तसं पाहिलं तर सध्या पाकिस्तानची अर्थव्यवस्था प्रचंड डगमगायला लागली आहे. हा देश सध्या I am एफच्या कर्ज आणि चीनकडून मिळणाऱ्या मदतीवर अवलंबून आहे. पण असं असून सुद्धा पाकिस्तानची न्यूक्लिअर वेपन्स निर्माण करण्याची भूक थांबलेली नाही आहे. भारताशी स्पर्धा करायची म्हणून या देशाने न्यूक्लिअर प्रोग्राम लॉन्च केला, आर्थिक निर्बंध स्वीकारले, प्रसंगी चोरीचा मार्ग वापरला, पण शेवटी या देशाने स्वतःला अण्वस्त्र सज्ज बनवलंच आणि आता त्याच जोरावर भारताला धमकीसुद्धा दिली. सध्याच्या पाकिस्तानच्या घडामोडीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. ह्या ह्या विषयाबद्दल, ह्या व्हिडिओबद्दल तुमचे काय म्हणणे आहे ते देखील मला कमेंट करून सांगा. असेच मला सपोर्ट करत राहा. मग जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.